नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या Sagan lande YouTube चॅनलवरती तुमचा मनापासून सारे स्वागत. मित्रांनो, आज आपण घेणार आहे धुकटाचा अनुभव आणि आपण जाणार आहे धुकटामध्ये फिरायला, कारण भरपूर आता दिवसभर ऊन पडला होता आणि आता पूर्ण असं धुकट आलेले, तुम्ही बघू शकता हे बघा, पूर्ण असं डोंगराला धुकट आलेले आणि दिवसभर ऊन पडल्यामुळं जर आपण जरा धुकटामध्ये फिरायला जाऊ. त्याआधी तुम्ही इकडचा गावाकडचं वातावरण बघू शकता, अशा प्रकारे आहे आणि भरपूर अशा प्रमाणात धुके यायला लागलेले आणि आत्ता टाईम झालेले साडेतीन वाजलेले आणि वरती खूप भरपूर असं धुकट आहे वर डोंगराला. तर मग आपण डोंगराला तिकडे जायचं का अजून मागं जायचं, पण आपण पहिल्यांदा इकडे जाऊ धुकट बघायला वरती. तुम्ही बघू शकतात हे असं का मांडले जातात, कारण ज्यावेळेस पाऊस जास्त होईल त्यावेळेस याच्यात मासं पडतात, कारण उतारते त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी दाखवलेले ते मागचं मासे कसे पडतात. आणि पूर्ण असं धुकट आलेले या साईडला आणि इकडं कमी, आपण मग जाणार आहे तिकडं वरती जरा बघायला. फायनली मित्रांनो आपण आता आलेले वर जंगलामध्ये. काय असं आपल्याला म्हशी बिशी वगैरे चालताना दिसतात. आपले रानात आल्यानंतर असे झुरे वगैरे थोडे थोडे लागतात, कारण ऑक्टोंबर महिना झाले तर अजूनपर्यंत पाऊस पडतोय आणि आपण थोडा या जंगलातून बघा असं झाड आहेत भरपूर असे मोठमोठे उंच उंच आणि तिथूनच आपण असं म्हणजे वरती जायला नाही का, म्हणजे असे आपण दुका दुकाट बघण्या बघण्यासाठी आलेले, पण दुकाट आपली दिसते पण पूर्ण असं दाट धुकट पाहिजे आपल्याला. बघा समोर आलेले पण कमी आलेले. आणि मग ते आधी आपण हे वाट वाटणं पुढे जाऊया, पुढे जाऊन आपण बघणार आहे धुकट आणि धुकटाचा अनुभव हा चांगला म्हणजे असं आपल्याला घेणार आहेत, चांगला अनुभव घेणार आहेत. त्यामुळे पूर्ण असं जास्त धुकट आलं ना मग जास्त चांगलं बरं वाटेल, म्हणजे रस्ता काय संपना आपल्याला, पूर्ण असं झाडा झाडामधूनच चाललेलं आहे.
बघा पाहू शकतात अशी जंगलामध्ये आपल्या जिथं जास्त झाडे तिथं पण भात शेती केली जाते बघा. अशा प्रकारे तिथं पण भात लावलेले. आणि आपण आता सरळ ह्या वाटणावरती जाणार आहेत. अजून काय आपल्याला धुकं भेटलं नाही, म्हणजे धुकट भेटलेलं नाही आता. पण हो धुकं मळ दिसते पण पातळी धुकं असं दाट दाट पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपल्याला तिथं आनंद घेता येईल. समोर हे बघा मित्रांनो, इथं गावापासून बरंच अंतरावरती आलेले आपण. समोर आपल्याला टाकी दिसते, हे बघा गावाच्या वरच्या साईडला. एवढे काय आपल्या दुखट्यामध्ये दिसत नाही, पण आपण अजून थोडा वरती जाणार आहेत. तिथं बरं पाहू धुकं भेटतंय का नाही. धुकं समोर आपल्याला भरपूर असं दिसतंय, पण एवढं असं दाट आलेलं नाही ना. फायनली आपण बरं भरपूर असं लांब आलेले आहे बघा, आणि दम पण लागलेले. आता धुकट आलेले थोडं थोडं आपल्याला. हे बघा इकडून जास्त इकडे जास्त दिसतंय, तिकडे जास्त जवळ गेलो का क धुकं गायब होते. आपल्याला पूर्ण असं दाट धुकं पाहिजे. पूर्ण असं आब आभाळ आता म्हणजे धुकाट आता खाली आलेले बघा. आपण इकडे पाहू शकतात पूर्ण तिकडे खाली आलेले आणि इकडे वरती पण धुकं आहे. पण मग आपण जे जवळ जाऊ ते ते धुकं दिसतच नाही आपल्याला, कारण पूर्ण असं पार बारीक स्वरूपचं धुकं आहे, त्याच्यामुळं आपले दिसत नाही. पूर्ण दाट धुकं आलं ना मग आपले पुढचं थोडं थोडं दिसायला कमी होईल. त्याआधी आपण ह्या रस्त्याने चाललेले हे बघा, काटे वगैरे बघून जायला लागते. आणि असे भरपूर आपण जंगलात पूर्ण आपल्या जंगलामध्ये आलेले आहे बघा. असे धबधबे आपल्याला पाहायला भेटतात इकडं आल्यानंतर. आणि भरपूर प्रमाणामध्ये मोठमोठे धबधबे आहेत.
पण ते ते हे लहान छोटे आणि ते आपण मागच्या वेळी दाखवलं ते ते आपले जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात मोठाले धबधबे खोकाडीचे, जळझराचे असे दोन तीन मोठमोठे धबधबे आपल्याला बघायला भेटतात. हे बघा समोर आपल्याला धुकं आलेलं दिसते आता फार, आणि पूर्ण असं हे बघा इकडून सुद्धा आपल्याला खाली येताना धुकं धुकं दिसतंय बघा. आणि खाली म्हणजे बंधारे एक छोटासा. आलेली मित्रांनो, आपण आता पूर्ण असं धुक्यामध्ये आलेले आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण आनंद लुटणार आहेत. त्याआधी आपण आपली काळजी घेतली पाहिजे धुक्यामध्ये, कारण धुक्यामध्ये बिबट्या वगैरे काय असं येऊ शकतंय, त्याच्यामुळं आपण सावध राहायला पाहिजे. इकडं एवढा नाही एवढा खास नाही, पण इकडं मित्रांनो समोर भरपूर असं दाट धुकं आले, पुढचं आंब्याचं झाड सुद्धा दिसत नाही. इकडे खालच्या साईडला पण भरपूर आहे बघा. पण चालत राहिलेले जिथं आपल्याला दाट धुकं दिसेल तिथं आपण थांबणार आहेत. आपण फायनली आपण डोंगराच्या पायथ्याशी आलेले आणि गावापासून आपण इत इथपर्यंत चालत आलेले. आता हे धुकट्यामध्ये आपल्याला वाट शोधायची घरी जायला, कारण कसं माहिती का, लवकर गेल्याबरोबर पाच वाजा आलेले आहेत आणि आपल्याला काही माणसं बिनसं दिसते नाही. आपण त्याआधी आपण वाट शोधणार आहेत आणि त्या वाटेनं आपण खाली जाणार आहेत. आणि बघा जंगलात अशी लाकडं बिकडं आणून ठेवतात लोक म्हणजे जाळण्यासाठी. आणि ते पूर्ण असं धुक्यानं धुकट आलेली आता समोरच आपल्याला काही दिसत नाही. आणि आपण इथं आलो आहे बघा, आणि इथून आपल्याला पूर्ण असं धुकटच दिसत होतं सगळीकडे. आणि असं पुढचं आपल्याला शंभर मीटरच्या पुढं काहीच आपली दिसत नाही. शंभर मीटरच्या आतमधलं स सगळं आपल्याला दिसतंय बघा. इथलं पूर्ण असं क्लिअर दिसतंय, पण मग त्या साईडला पुढचं काहीच तिकडं दिसत नाही. आणि याच्यापेक्षा दाट धुकं येतं, कारण हा धुका आपल्या नाणेघाट परिसरामध्ये जे डोंगर भाग आहे त्या डोंगर भागामध्ये आपल्याला पूर्ण असा धुकं बघायला भेटतंय. कारण नाणेघाट हे जुन्नरपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे. तिथून येऊन तुम्ही या धुक्याचा अनुभव घेऊ शकता मित्रांनो मित्रांनो. कारण कसं आहे, धुकटाचा अनुभव गावाकडेच भेटतो, शहरामध्ये कुठेच आपल्याला धुकटाचा अनुभव भेटत नाही. आणि इथं भरपूर प्रमाणात खेकडे आपल्याला पण बघा भेटत, गर्दी खेकडे जावं. इथं गावातली पण आलेली नाही, तर आपण रस्ता भेटलेला आहे, आपण त्या रस्त्याने आता खाली जाणार आहे चालत चालत, कारण भरपूर अशा प्रमाणात गावाकडे धुकट्याचा अनुभव आपल्याला बघायला भेटतो. कारण शहरामध्ये कुठंच तुम्ही इतकं धुकं येत नाही इतकं गावाकडे धुकं येतं. आणि त्याच्यात पाऊससुद्धा थोडं थोडं यायला लागलेले, इथं पण नाही आले. आपण चाललेले आता घ घरी घराच्या रो जिकडं आपल्याला घरी जायचे तो रस्त्याने चाललेले. आणि तुम्हाला परत एकदा धुक धुकं दाखवतो थोडं. हे बघा समोर आपल्याला पूर्ण असा धुकाट दिसतंय, पुढं पुढं गाव आहे, गावाच्या दिशेने आता गाव आपल्याला थोडं थोडं दिसतंय. बघा अशा प्रकारे आपल्याला रस्त्यात हॉटेलची शिरड लागलेली बघा, पूर्ण सादड असेल. आणि ही मित्रांनो ही पाणी पाणी पिण्यासाठी अजूनपर्यंत आहे, उन्हाळ्यामध्ये लावलेले शिरड आहे. आणि हे जे नाही का ती बॉटल ते उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायसाठी वापरले जायचे, वापर केला जातो त्याचा बाटलीचा. आणि आपल्याला इथून थोडं थोडं गाव दिसतो बघा, आणि पूर्ण असा दुपटाच आहे, एवढा काही क्लिअर दिसत नाही आपल्याला. आणि समोर आश्रमशाळा थोडी थोडी दिसते, पण आता वाटायला लागलेली. हा अनुभव नक्की एकदा तुम्ही घेऊन बघा, कारण ऑक्टोंबर महिना चालू आहे तरी अजूनपर्यंत पावसाचं प्रमाण वाढतंय, धुकं वाढतंय. कारण आमच्या भागामध्ये पाऊस सर्वात जास्त पाऊस पडतो आणि ह्या भागामध्ये धुकट पण भरपूर प्रमाणात येत आहे. तर मित्रांनो हा अनुभव जर तुम्हाला जर आवडला असेल तर इतरांना शेअर करा, शेअर करा, लाईक करायला सांगा आणि सबस्क्राईबर बी करायला सांगा. चला मग धन्यवाद, आपण आता भेटू उद्याच्या व्हिडिओ.